आज आपण लहानपणीच्या आठवणी ताज्या करणार आहोत. लहानपणी शाळेच्या बाहेर चूरणाच्या आंबट गोड गोळ्या विकत मिळायच्या, त्या गोळ्या आपण आज बनवणार आहोत. खूपच सोप्या पद्धतीने आज ही रेसिपी मी आपल्याला सांगणार आहे. मोजक्या साहित्यात तयार होते. चला तर माझ्या किचनमध्ये. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. यासाठी लाई लागणारे साहित्य, निवडून साफ केलेली ही एक कप चिंच आहे. यामधील दशा वगैरे काढून घ्यायच्या. यासाठी अर्धा कप मी खजूर घेतलेला आहे. अर्धा कप खजूर घेतला आणि दीड कप गूळ घेतला. भाजलेल्या जिऱ्याची पूड एक चमचा, तिखट अर्धा चमचा आणि एक चमचा चिंच मी अशा प्रकारे बारीक करून घेतली. मिक्सरचा मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून मिक्सर चालू बंद करून बारीक केली. त्याचप्रकारे खजूरसुद्धा मी बारीक करून घेतला. दोन्ही कढईमध्ये टाकून घेतले. मंद गॅसवर याचा यामधील ओलावा आपण काढून घेऊ. दोन मिनटं खजूर चिंचेची पेस्ट आपण परतवून घेऊ. त्यामध्ये त्यामुळे यामधील ओलावा कमी होईल आणि चिंचगोळीची सेल्फ लाईफ वाढेल. यामध्ये आपण आता अर्धा चमचा तूप घालून घेऊ. तुपामुळे गोळीला छान चमक येईल. यामधील ओलावा आता कमी झालेला आहे. आपण हे मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. छान मऊसूत सारण शिजले आहे आणि या कढईमध्येच हा दीड कप गूळ आपण घालून घेऊ. हा गूळ मी चिरून घेतलेला आहे.
यामध्ये अर्धा चमचा तूप घालून घेऊ आणि एक चमचा पाणी घालून घेऊ. पाक छान छान उकळलेला आहे. कडक पाक करायची गरज नाही आहे. त्यामुळे पाकाला उकळी आली की दोन मिनटं मंद गॅसवर शिजवून घेऊ. यामध्ये आपण आता मसाले घालून घेऊ. एक चमचा काळं मीठ, एक चमचा जिऱ्याची पूड, अर्धा चमचा तिखट. छान मिक्स करून घेऊ. यामध्येच आता चिंच आणि खजुराची शिजवलेला जो पेंड आहे तो पण आपण घालून घेऊ आणि सगळं एक गूळ, चिंच, खजूर छानपैकी मिक्स करून घेऊ आणि छान दोन मिनटं शिजवू देऊ परत. आपले तिन्ही जिन्नस छान मिक्स एकसंध मिक्स झाले आहे. थंड करण्यासाठी मी एका प्लेटमध्ये काढून घेते. मिश्रण थंड झाले आहे. याचा थोडासा गोळा असा घ्यायचा हातामध्ये आणि याची अशी गोळी बनवायची. आणि पिठी मी पिठी साखर घेतली आहे, त्या पिठी साखरेमध्ये हे घोळवायची गोळी. आपल्याला आवडेल अशा लहान मोठ्या अशा गोळ्या आपण तयार करून घ्यायच्या. हाताला गोळी चिटकत नाही म्हणजे आपला पाक परफेक्ट झालेला आहे आणि आपली गोळीसुद्धा परफेक्ट झालेली आहे. आता आपण सर्व गोळ्या तयार करून घेऊ. ह्या मी सगळ्या गोळ्या तयार करून घेतलेल्या आहे आणि पिठी साखरेत घोळून घेतलेल्या आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्ही या गोळ्या बनवून बघा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. तुम्हाला आणखी कोणती रेसिपी हवी असेल तर मला कमेंट जरूर करा.